नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी एक आनंदाची बातमी होती. सुरक्षा रक्षक म्हणजे कामगारांच्यासाठी, सर्व कामगारांच्यासाठी आनंदाची गोष्ट होती की भारतामध्ये आता कुठेतरी रोजगार वाढ जी आहे ती होते आणि झालीच पाहिजे. तुम्हाला माहिती आहेत का, कॉलेजमधून प्रत्येक वर्षी इंजिनियर बनून किती मुलं पास होऊन पासआउट होऊन पुढे येतात भारतामध्ये? आपण महाराष्ट्रामध्ये पाहूया किंवा मुंबईमध्ये पाहूया की किती कॉलेजेस आहेत जिथे doctor, M B B S, M M S असं होऊन आपली मुलं पास होणारे मुलं आणि मुली किती आहेत. U P S C, M P S सीमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये पास होणारे मुलं किती आहेत आणि त्या मानाने रोजगार तितका आहे का, हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. तर या सगळ्या काही गोष्टी आहेतच. मग आपण त्याच्यामध्ये कुठे येतो, तर आपण येतो ज्या ठिकाणी आस्थापना कंपनी असेल त्या कंपनीला सुरक्षा यंत्रणा ही पहिली लागते. म्हणजे पहिलं जे असेल तर सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी गेटवरती असला पाहिजे की ती कंपनीचा त्या कंपनी बनण्यापासून म्हणजे तिथे कंस्ट्रक्शन कामापासून तिथे सुरक्षा रक्षक हा तैनात असावा लागतो. तर सुरक्षा रक्षक हा मूलभूत घटक त्या कंपनीचा असतो, कारण त्या सुरक्षा रक्षक त्या आस्थापना ते कंपनीचे जे मालमत्तेचं आहे त्याचं रक्षण करणं ह्या सुरक्षा रक्षकाचं आधी कर्तव्य आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी प्रथमता येतो. आणि मग मित्रांनो, अशा जर वाढत चालल्या तर नक्कीच सुरक्षा रक्षकांच्यामध्ये सुरक्षा रक्षक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लागतील आणि मंडळाचा सुद्धा विस्तार होईल. अशी एक साधारणसा सर्व काही गोष्टी आहेत. आज आपण एका वादग्रस्त विधान आहे, वादग्रस्त एक घटना घडलेली आहे. ती घटना काय आहे आणि कशा पद्धतीनं आहे, सध्या सोशल मीडियावरती किंवा न्यूज चॅनलवरती तुम्ही पाहिलंसुद्धा असेल, तीच माहिती आज आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवणार आहोत. आणि निगडीत आपल्या सुरक्षा रक्षक असल्याकारणाने ही जी घटना आहे ती घटना आपण मांडतोय. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे तिला प्रेस करा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून नोटिफिकेशन आपल्याला यूट्यूबमध्येच मिळते. आणि हो, हे हाईप करायलासुद्धा विसरू नका, हाईपसुद्धा करत जा. यूट्यूब ऑर्गॅनिझममध्ये आपल्याला यूट्यूब पुढे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत यूट्यूबच पोचवतं, त्यामुळे ते हाईप पण करा. जसं लाईक करता तसं ते हाईप आहे, ते हाईपसुद्धा काउंट केलं जातं तसं, आणि जितकं काउंट होईल तितकं ते पुढे पुढे पाठवलं जातं, त्यामुळे ते सदर करा. चला तर जाऊया आपल्या हा विषय. तर मित्रांनो, एक एक असं ग घटना घडलेली आहे. vasai killa, आपल्याला माहिती असेल की vasai killa या ठिकाणी घडलेली घटना आहे, वादग्रस्त घटना आहे आणि त्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत की काय कशा पद्धतीनं घटना आहे. त्या ठिकाणी अशी घटना घडली मित्रांनो की शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये एक युवक त्या ठिकाणी त्या किल्ल्यावरती गेला आणि तिथं फोटोशूट आणि व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी तो करू पाहत होता आणि ते करत असताना त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट म्हणजे ठेकेदारांना ठेकेदारांनी ठेवलेले जे सुरक्षारक्षक ते सुरक्षारक्षक त्या ठिकाणी होते आणि त्या एका सुरक्षारक्षकांनी सदर युवकाला थांबवलं, अडवलं आणि त्या युवकाने विचारलं की का, तर हे म्हणे की नाही, हा जो सुरक्षारक्षक आहे तो म्हणे नाही, इथं व्हिडिओ शूट तुम्ही करू शकत नाही किंवा तुम्ही काही इथं करू शकत नाही आहे, इथून तुम्ही बाजूला व्हा. आणि तो युवक हा महाराजांच्या वेशामध्ये जे परिधान केलेलं सर्व काही गोष्टी होत्या त्याला तिथं शूटिंग करायचं होतं, शूट करायचं होतं, तर नाही. आणि तो युवक जो होता तो युवक मराठीमध्ये बोलत होता आणि हा जो सदर सुरक्षा रक्षक आहे हा सदर सुरक्षा रक्षक मित्रांनो हिंदी भाषेमध्ये बोलत होता. आता हा जो वाद आहे हा भाषावरती आला. हिंदी भाषिक त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक भेटल्यानंतर मग आपले जे मराठी भाषेमध्ये बोलणारा जे युवक आहे किंवा त्याचे जे मित्र आहेत ते आणखीन जास्त हे झाले की हिंदी भाषिक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आहे ज्या ठिकाणी आपण फिरतो त्या ठिकाणी ज्या गडकिल्ले असतील किंवा काय त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक हे मराठी भाषिक बोलणारे असावेत असं सुद्धा त्या युवकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मग हा चर्चा मित्रांनो पहा कुठंपर्यंत आली. भाषा म्हणजे महाराजांना पहिल्यांदा तर त्या वेशामध्ये अडवलं आणि त्याच्यानंतर ही भाषांतर म्हणजे भाषेवरती सुद्धा आलं. मग अशा ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो त्या ठिकाणी चालू होत्या. ते विचार करा मित्रांनो की इतर भाषिक त्या ठिकाणी जे काम करत होते, कॉन्ट्रॅक्टचे त्या ठिकाणी होतं, त्या गडकिल्ल्याचे जे कोणी पाहणारे जी कंपनी असेल किंवा संस्था असेल किंवा अन्य काय असं आपण समजू की त्यांनी नियुक्त केलेले तिथं जे प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी त्या ठिकाणी काम करत होते आणि ते काम करत असताना परप्रांतीय ज्यांना हिंदी भाषिक जे मराठी बोलत नाहीत ते त्या ठिकाणी होते. मग अशी सगळी काय मित्रांनो घटना त्या ठिकाणी घडली. तर ही घटना वादग्रस्त झाली, खूप वादावाद झाली. मग याचं कुठे एफ आय आर वगैरे दाखल झालं आहे का, याचं प्रशासनाने कुठे दखल घेतली तर कुठेच तसं आढळून येत नाही आहे की याची एफ आय आर झालेली आहे किंवा प्रशासनाने ह्याची काय दखल घेतली आहे. पण आपण ह्याच्यामध्ये मित्रांनो एक प्रामुख्याने एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेऊया की असे काही जे गडकिल्ले किंवा शासकीय संस्थानं आहेत, आता आपल्या मार्च महिन्यामध्ये जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये कामगार मंत्री आपले ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब यांनी ह्याच्यामध्ये बदल केला या कायद्यामध्ये. कारण एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्यामध्ये मित्रांनो दुकान व आस्थापना असं होतं, इथं महाराष्ट्र दुकान व आस्थापना केलं आणि महाराष्ट्रामधले सगळे आणि इथं आता ट्रस्ट म्हणजे संस्थानं आहेत तर त्या संस्थानांना सुद्धा सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक घेऊ शकता, त्या ठिकाणी सुरक्षारक्षक मंडळ कारवाईसुद्धा करू शकतं. या सगळ्या काही गोष्टी आता झालेल्या आहेत. मग अशा काही संस्थानं आहेत, असे काही ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी मंडळाचे सुरक्षारक्षक घेतले तर आहे का नाही मित्रांनो? अशा ठिकाणी मंडळाचे सुरक्षा रक्षक का नाहीत? ज्या ठिकाणी खरोखरच गडकिल्ले आणि त्या ठिकाणी संरक्षण त्या गडकिल्ल्यांचं. आता तर पहा म्हणजे मित्रांनो, असं आहे की भाग्य आपलं म्हणावं लागेल आपल्या सुरक्षा रक्षकांचं किंवा आपलं, की आपल्याला त्या ठिकाणी काम करायला मिळालं ना मित्रांनो, तर एक वेगळा आनंद, एक वेगळी काही गोष्ट आपल्याला म्हणतो ना, कारण महाराजांच्या बाबत आपण लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की जय हा मुखातून कधी निघतं लहान मुलाच्या, कारण ते जन्मताच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे मुखामध्ये घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये मरा मराठी मुलं जन्माला येतात असंच. आणि त्या ठिकाणी जर आपल्याला मिळालं तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षक आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत. आणि मग अशा काही गोष्टी आल्या तर ते वाद होणार नाहीत. आता वाद कशावरून झाला, तर वाद झाला की त्या ठिकाणी फोटोशूट किंवा व्हिडिओ शूटिंग करायचं नाही. बरं, अशा काही कुठं नोटिफिकेशन लावलेलं आहे का की आपण काही देवस्थानामध्ये जातो किंवा अन्य ठिकाणी जातो तर ते त्या ठिकाणी सरळ सरळ बोर्ड लिहिलेला असतो की इथं फोटोशूट किंवा व्हिडिओ शूट अलाउड नाही आहे, ते मोबाईलसुद्धा सगळं बंद करायला सांगतात आणि तिथे करायचं नाही आहे. असं काय त्या ठिकाणी आहे का की ते ठिकाण असं होतं की तिथे व्हिडिओ शूट करायचे नव्हते, ते ठिकाण असं काय होतं मग त्या ठिकाणी ते फोटोशूट करू शकत नाहीत, व्हिडिओ शूट करू शकत नाहीत. गडकिल्ल्यामध्ये असं काहीच नाही आहे कुठे. माझ्या माहितीनुसार मी आत्तापर्यंत ही घटना घडून दोन दिवस झालं मी ते सर्च करतो सगळ्या काही गोष्टी, पण मलाही ते कुठं आढळलं नाही. शासनाने असं काही नियमावली बनवलेत का? संस्थांना जे काही पाहता येतं, गडकिल्ल्याचं संरक्षण करता येतं आत्ता त्या ठिकाणी, त्यांनी असं काही बनवलं आहे का? तर मला तर मित्रांनो कुठे आढळून आलेलं नाही आहे. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आपले मित्र भरपूरसे गडकिल्ला फिरायला जातात. फिरायला मित्रांनो मला सुद्धा रायगडला जायचं आहे. आता दोन वर्ष झालं मी जायचं जायचं म्हणतोय, पण अजूनपर्यंत तो काय योगायोग आलेला नाही आहे. आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये जर पाऊस संपला तर थंडीच्या दिवसामध्ये नक्कीच मित्रांनो त्या ठिकाणी जायचं. आता तर मी प्रण केला आहे, जायचं म्हणजे जायचंच. गडकिल्ले मित्रांनो त्या ठिकाणी गेलं पाहिजे, कारण आपले पहा आपले पूर्वजच कशा पद्धतीनं ते वरपर्यंत सगळ्या काही गोष्टी घेऊन गेले असते. डोंगर कडी कपार कसं काय विचाराच्या पलीकडं आहे मित्रांनो. आणि जगभरामध्ये ह्या आपल्या राजाबद्दल आपुलकी मित्रांनो काय विचारू नका. आपण माहीत आहे बहिर्जी नाईक तुम्ही पुस्तक पाहिलं आहे का? थांबा तुम्हाला मी ते पुस्तक दाखवतो. हे पहा मित्रांनो, हे पुस्तक खंड एक दोन तीन चार खंड चारपर्यंत हे पुस्तक आहेत मित्रांनो.
पाहिलं तुम्ही हे पुस्तक? तुम्ही सुद्धा हे पुस्तक वाचा मित्रांनो. प्रेम धाडे यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. मी काही ह्याची ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही मित्रांनो, पण वाचा. बहिर्जी नायकांचं इतकं जबरदस्त आहे मित्रांनो, इतकं जबरदस्त आहे की जगभरामधले इंटेलिजंट जे आपल्याकडं I B raw जे आहेत त्यांनी काय जगभरातले सुद्धा. आणि एक किस्सा आत्ताच एक घडलेला किस्सा आहे, सर्वसाधारणपणे तो यूट्यूबवरतीच मी पाहिला आहे, काय फेसबुकवरती काय चॅनलनी म्हणजे जे चॅनल चालवतात त्यांनी मांडलेलं आहे. पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी साहेब यांच्या बाबतीतला आहे. मी थोडंसं त्याच्याबद्दल माहिती घेतो आणि खरोखरच इंटेलिजंट रॉ वगैरे ज्या काही गोष्टी आहेत ते कसे काम करतात आणि त्यांनी आत्ता घडलेली घटना जी प्रत्यक्षात घडलेली आहे बरं का, ते कसे काय बचावले, वाचले आणि काय झालं त्या संदर्भामध्ये सुद्धा देऊया. सो सध्या आपण बहिर्जी नाईक मित्रांनो पहा ना, ज्या समोरच्या म्हणजे जायचं आणि जिथं आपले विरोधक आहेत तर तिथे क्षमा दया काही नाही आहे त्यांच्याकडे. घावला की डायरेक्टली केला असतो त्या ठिकाणी. त्या ठिकाणी जाऊन बहिर्जी नाईक तिथं सगळी माहिती घेऊन परत यायची. महाराजांचा नेत्रदीप म्हणून पहा ना मित्रांनो, हे बहिर्जी नायकांचं पुस्तकाचं नावच आहे शिवनेत्र. शिवनेत्र म्हणून नावच आहे या पुस्तकाचं. आता पाचवा सहावा खंड कधी येतोय मला वाचायला ते मिळायला पाहिजे, त्याची आतुरतेने मी वाट पाहतोय. प्रेम धाडे यांना मी मेलसुद्धा केलेत की लवकरात लवकर आम्हाला ते पुस्तक भेटलं पाहिजे. खरोखरच मित्रांनो जबरदस्त अशी हे कादंबरी आहेत. सरारच त्याच्यामध्ये सगळ्या काय गोष्टी आहेत की कशा पद्धतीनं ते बनवलं गेलं आणि त्याचं काम कशा पद्धतीनं त्यावेळेस कशा पद्धतीनं दळणवळणाची साधनं नव्हती, कसं कम्युनिकेशन करून ती माहिती महाराजांच्यापर्यंत पोहोचायची, अशा सगळ्या काही गोष्टी होत्या मित्रांनो. कारण आज आता आमच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये एक कम्युनिकेशन कशा पद्धतीनं असतं आणि त्यांनी एक उदाहरण दिलं की तुम्ही कम्युनिकेशन व्यवस्थित करत नाही. उदाहरण कसं दिलं की असे एक थोड्या थोड्या अंतरावरती खुर्चीवरती अशा व्यक्ती बसवल्या की ज्या पाच व्यक्ती आहेत आणि एका व्यक्तीला एक मेसेज दिला, तो मेसेज लिहिला आणि तुला सांगितलं की तू फक्त वाचायचंच आणि पाठीमागच्याला तो मेसेज द्यायचा. त्यानं तो मेसेज ऐकलेला मेसेज परत पाठीमागच्याला द्यायला, त्यानं मेसेज दिला की तुझ्या पाठीमागे मेसेज द्यायचा. असं करत करत शेवटी तो पाचवा जो व्यक्ती आहे त्याच्याकडे मेसेज आला आणि त्याला सांगितलं आता तू सांग त्यानं काय मेसेज दिला. तो अर्धवटच मेसेज होता मित्रांनो, जो लिहिलेला होता तो तो व्यक्ती बोललाच नाही. ही तर कम्युनिकेशनचं गॅप होतं. त्यावेळेस पहा मित्रांनो, जशी माहिती होती तशीच्या तशी माहिती महाराजांच्यापर्यंत पोहोचायची. इथे आम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवलं मित्रांनो. आमच्या ॲडमिनिस्ट्रेशनचे सर आहेत त्यांनी ते प्रॅक्टिकली दाखवले की कम्युनिकेशनची गॅप तुम्ही हे जे तुमच्यामध्ये कमतरता आहे ही कमतरता निघायला पाहिजे. जसा मेसेज आहे तसा मेसेज तो शेवटपर्यंत तसाच्या तसा आला पाहिजे. त्यावेळेस पहा ना मित्रांनो काय बुद्धिमत्ता असेल. आणि मग या सगळ्या काय गोष्टी आणि आपल्याला आम्हाला त्या ठिकाणी जर काम करायला मिळालं तर सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक गड किल्ल्यावरती जर दिसले तर अति आनंद आहे मित्रांनो, आनंद द्विगुण आहे. तिथे सेवा करण्यासाठी आपल्याला मौका मिळेल मित्रांनो, आपल्याला खरोखरच आनंद होईल. आणि म्हणूनच हा विषय मी निवडला की अशा ठिकाणी भाषावाद होणं त्या ठिकाणी ठीक आहे मित्रांनो, काय हरकत नाही, परंतु सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी जर दिसले तर नवल वाटायला नको मित्रांनो. आणि म्हणूनच ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यामधले आपल्या संघटना प्रतिनिधी असेल त्या संघटना प्रतिनिधींना मी हात जोडून विनंती करतो की आपण सुद्धा जे गडकिल्ले सांभाळणारे संस्थानं आहेत त्यांना जाऊन भेटावे, त्यांना निवेदन द्यावं, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घ्या म्हणून असं पत्र पहिलं जे जावं ते संघटनेचं जायला पाहिजे मित्रांनो. आणि संघटनेचं पत्र गेलं की मग मंडळाचे इन्स्पेक्टर वगैरे पाठवा, त्यांचे जे अध्यक्ष वगैरे असतील त्यांच्याशी चर्चा करायला सांगा. हा आनंद वेगळा आहे मित्रांनो. आणि अशी घटना परत घडू नये या घटनेचं उदाहरणसुद्धा द्या की त्या ठिकाणी अशा घटना हे आता भाषावाद म्हटलं ना मित्रांनो, भाषा जात वगैरे जे काय पुढं येतं त्यानं सोशल मीडियावरती अक्षरशः झालं तर खूप वाईट परिस्थिती होती. आता हिंदू मुसलमान वाद जर म्हटला तर मित्रांनो मग तो वाद थोडासाच गोष्टी असतो आणि तो तिथे विरघळून पण जातो, म्हणजे तिथल्या तिथं सोडवला पण जातो. पण तेच छोटेसे क्लिप वगैरे बनवले जाते आणि ते जर व्हायरल झाली तर इतर जे असणारे पाहणारे असतात त्यांना वेगळंच काहीतरी मेसेज जातो आणि मग ते त्यांच्यामध्ये वाद निर्माण होतो आणि ते म्हणजे ते पेटलं जातं सगळं काही गोष्टी. अशा काही गोष्टीला आपण सुद्धा कुठं फॉरवर्ड करताना किंवा कुणाला मेसेज करताना दहा वेळा विचार करायला पाहिजे की या मेसेजचा दुष्परिणाम काय होऊ शकतो, ती घडलेली घटना खरोखर सत्य आहे की नाही सत्य हे पाहत नाही मित्रांनो. आणि असं काय होऊ नये कुठं, कदापिही कुठे होऊ नये. पहा मा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्व अठरा पगड जाती बारा बलुतेदार मित्रांनो काय सगळे जाती ना एक एकजूट घेऊन सर्वांना एक स्वराज्याची मूठ जी बांधली छत्रपती शिवरायांनी, ते खरोखर मित्रांनो किती जबरदस्त आहे. ते एक एक गोष्ट मित्रांनो सांगायचं झालं तर वेळ पुरणार नाही, इतकी जबरदस्त आहे ना. आपण त्या ठिकाणी आपल्याला सेवा करायचा मौका मिळाला तर, आणि तो मौका मिळण्याकरता प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक संघटनांनी आणि सुरक्षा रक्षकांनी सुद्धा, आता संघटना प्रतिनिधी आपला व्हिडिओ पाहतात की नाही माहीत नाही, परंतु सुरक्षा रक्षक त्या त्या जिल्ह्यातले नक्कीच पाहतील. त्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाने त्या संघटनेला मित्रांनो आपला व्हिडिओ पाठवा, त्यांच्याशी फोनवरती बोला, त्यांना सांगा आवर्जून की पत्रव्यवहार पहिले करा, पत्रव्यवहार करा मित्रांनो. अशा ठिकाणी आमचे सुरक्षा रक्षक कार्यरत असायला पाहिजेत मित्रांनो. हे थोडक्यातच ह्या सगळ्या काही गोष्टी होत्या. आनंद आहे असं काय सगळ्या काही गोष्टी भविष्यात झाल्या घडल्या तर खरोखरच आनंद हा द्विगुणाने वेगळा आहे. तो आनंद आत्ताच आपल्याला विचारामध्येच आनंद निर्माण होतो, तर पहा प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी जर कार्यरत असले आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक तर तो आनंद पाहायला किती हे असेल, आहे की नाही. तर असो मित्रांनो, तुर्तास आपण थांबूया. यासुद्धा गोष्टी अशा कुठे काय होत असतील तर वादविवाद होत असतील तर ते थांबल्या पाहिजेत, झाल्या न पाहिजेत. आणि कुठे वाच्यता त्याची जास्त प्रमाणामध्ये न करता ती जी घटना आहे ती तेच घटना आता शासनाने किंवा एफ आय आर न झालं तर त्या ठिकाणी जे कोणी असतील अन्य काही म तिथे आले असतील लोक त्यांनी ते थांबवलं, थोडक्यात ते राहिलं. परंतु सोशल मीडियावरती थोडं थोडंसं चाललं, ते सोशल मीडियावरती सगळीकडंच काही चॅनलनीसुद्धा मे मेस्ट्रीम मीडियाने सुद्धा मध्ये त्याच्यामध्ये ते दाखवलं की अशी अशी घटना या या ठिकाणी अशी घडली, भाषिक वाद निर्माण झाला, त्या ठिकाणी ते युवक वगैरे भांडत होते, मराठीमध्ये हिंदीमध्ये भांडाभांडी चालली होती आणि त्या ठिकाणी मराठीच असता तर वाद झाला असता का मित्रांनो, तर तो वाद आणि ते काही चर्चा झालीच नसती. असो मित्रांनो, तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या सर्वांनी. नमस्कार.